पाठी पुढे दोन्ही तुम्हाला चारी बाजूला व्हेंटिलेशन झालं.
सुप्रभात मैत्रिणींनो, मी पुष्पा झरेकर सुप्रभात चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
आणि पाच यांचं पीक जरी असेल वीस फूट अंतर सोडून आपल्या सावली होती.
तर आहे ना, आज मी गावी आलेले आणि गावी आता संध्याकाळचे बरोबर पाच वाजत आलेले आहेत.
यांच्या पिकाची आपल्या सावली फरक नाही, आपला सूर्यप्रकाश ते भरपूर होतो.
आता हे ना शेताचं एवढं कंपाऊंड करतायत, तारेचं कंपाऊंड करतायत, कारण की इकडे आहे ना वाघ खूप असतात, म्हणून इथे मी नंतर आहे ना घर बांधणार आहे, त्यासाठी आता हे तारेचं कंपाऊंड आधी करतोय आम्ही.
सगळं झालं आणखी
हे बघा तार, हे तारेचं आता कंपाऊंड करायचं चा काम चालू आहे. गायांचा चारा घास आहे, हे गिन्नी गवत आहे. तिकडे गाया आवाज येत आहे त्यांना, आता घास टाकायचा टाइम झालेला आहे त्यांचा. हे आपलं ॲपल बोरचं झाड, याला बोरच आले नाही, सीझन आहे बोराचा, तर फुलं आलेले आहेत छोटी छोटी, येतील आता ह्याला बोरं. तर हे नांगरून ठेवलेलं ह्याच्यातून जायचं. गिन्नी गवत, इकडं लिंबूचं झाड आहे. तर ही सगळे झाडं लावली आहे घर बांधायच्या आधी. घर बांधताना आता हे झाडं मला वाटतं जाणार सगळे. हे आहे ना, हे मला वाटतं झाड कोकमचं आहे असं वाटतं, कारण की आम्ही खूप झाडं आणलेली आणि लावली आहेत, त्यामुळे कुठलं झाड कशाचं ते कळत नाही. ते चिक्कूचं आहे एक इकडे, पेरूचं ओळखायला येतं, चिक्कूचं ओळखायला येतं, फणसचं ओळखायला येतं, पण मी अजून आहे ना कोकमचं झाड पाहिलेलं नाही, त्यामुळे मला काय ते ओळखायलाच येत नाही. हे बघा, हे फणसचं झाड बघा कसं कंपाऊंड केलं आहे तारेचं. तर पेरू आहेत, बघूया आपण आहे का, मिळतोय का खायला. छोटे छोटे आहेत, छोटासा पेरू आहे. पिक पिकलेले पेरू नाही ना प्रथम?
नाही, आत्ता नाही.
हम्म.
तिकडे असतील बघा तिकडे दुसरीकडे
आता दुसरीकडे
बघू आज जात आपण.
बघूया. ते नारळाचं झाड आहे, ते वाकले, बघूया आपण तिकडे झाड
तेव्हा तिथे एक त्याला आहे बघा, तेव्हा त्याला आहे.
परत त्याला काढायला लावलं तेवढं, त्याला वेल्डिंग मारली परत क्लिअर करून.
आहे पेरू.
एक लेवल नाही का पण ती नाही ना, खालीवरच दिसणार ना अगोदर होती.
एक लेवल होती ना अगोदर मग, पण मग त्यांना ते काढायला लावलं होतं.
अरे
दोन पेरू भेटले. वा, अरे वा, मस्त मस्त पिकलेला आहे.
हा, तो पिकलेला एकदम.
हम्म, पिकलेला पेरू आहे.
वर खाली होणार इथे तेवढं खाली घ्यावं लागेल.
तिथून चालायला खूप मुश्किल आहे.
पलीकडून आणि तिकडून वाटलं पलीकडून काटे खाली नाही वाटलं असतं नाही तर स्लोली या.
ना. चल, हा चल, या साईडने जाऊया आपण.
कालच नांगरलं.
कालच नांगरलंय ना. हे आवळ्याचं झाड आहे.
हा, आवळा.
आवळा ह्याला येईल आता दो वर्षा, पुढच्या वर्षात, दोन वर्षात मला वाटतं दोन वर्ष लागतील आवळ्या यायला, आहे ना.
ते काम होईपर्यंत
मग ते घर बांधताना तुटलं नाही पाहिजे झाडं ना.
मग सगळं जाणार आहे, काहीच काहीच राहणार नाही, सगळं जाणार आहे बांधून. हा, काय पुढे दिवशी जाणार ना, सर्व जाणार आहे.
अरे हां, घर बांधताना राहणार नाही तेवढी छान छान झाडं लावली आहेत ना. खूप झाडं लावलेली आहेत. ते कडीपत्त्याचं, पेरूचं, खूप म्हणजे खूपच झाडं लावली. त्या कडेला पण सगळी झाडं लावलेली आहेत.
नंतर
हे बघा ग्रिल कशी लावली,
I S I
जाड आहे एकदम, वाघांपासून संरक्षण. नारळाचं झाड तिकडे बाहेर गेलंय.
पाण्यासाठी.
ठिबक केलं होतं, मग त्याला त्याला पाणी द्यायला सगळं.
नारळाची झाडं लावलेली आहेत ना, ते गेटच्या बाहेर ठेवलीत. इथे गेट करतोय.
हा, त्यांना काय सांगितलं, आता तुम्ही ना काय
हे झाड आपल्याला वाचवता येईल ना नारळाचं?
हा, ते काढून दुसरीकडे लावून आपण जसे बॅनर राहतं ना दगड टाकायला,
हां, हो ना. हां,
करतो मी बाबा.
त्यावेळेस आपण अल्लाद काढणार आणि दुसरीकडे लावून टाकू आपण.
आता हा रस्ता इथे करतोय.
करतो ते ते होई वर्ष दोन वर्ष
त्याला काही गरज नाही तशी पण पण ते आपल्या दाम्याने घ्यावं
होई सगळं दम दम ते कामाला केलं ना मग
लागेल.
मग मला काय घेतलं तर तो आहे ना, ज्या दिवशी म्हणलं का त्याच दिवशी लगेच जेवून घेत ना आपण.
इथे मी छोटंसं घर बांधणार आहे.
लाईटीचा हा खांब आहे का आपल्याला?
<laughs> तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच सांगा.
लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.
तेवढं त्याच्याकडून खांडून घेतलं बाळकडून अख्खा बांध इकडं खांडून घेतलं, अख्खं पूर्ण हे खांडून घेतलं पूर्ण साफ.
हा.